महाराष्ट्रात सध्या मक्याच्या शेतकऱ्यांसमोर एक गंभीर संकट उभे राहिले आहे, कारण गेल्या 3 वर्षांतील सर्वात कमी बाजारभाव यंदा मिळत आहेत. केंद्र सरकारने 2025-26 खरीप हंगामासाठी मक्याचा हमीभाव 2400 रुपये प्रति क्विंटल जाहीर केला असला तरी बाजारात मक्याचे भाव या हमीभावापेक्षा 700 ते 1000 रुपयांनी कमी आहेत, म्हणजेच किमान 30 ते 40 टक्क्यांनी घसरले आहेत. उदाहरणार्थ, 19 नोव्हेंबर 2025 रोजी महाराष्ट्रातील विविध मंड्यांमध्ये मक्याचे सरासरी भाव 1200 ते 1550 रुपये प्रति क्विंटल दरम्यान नोंदवले गेले, ज्यात ओलावा 20% किंवा त्याहून अधिक असलेल्या मक्याला 1300 ते 1400 रुपये मिळत आहेत, तर 14 टक्क्यांपेक्षा कमी ओलावा असलेल्या शुष्क मक्याला 1900 ते 2100 रुपये मिळू शकतात. ही घसरण प्रामुख्याने वाढलेल्या उत्पादनामुळे आणि इथेनॉलसाठी मागणीतील घटीमुळे झाली आहे. गेल्या वर्षी देशातील मक्याचे उत्पादन 42.2 दशलक्ष टनांवर पोहोचले होते, जे यंदा 42.8 दशलक्ष टनांपर्यंत वाढण्याचा अंदाज आहे, कारण कापूस, सोयाबीन आणि कडधान्यांच्या भाव कमी झाल्याने शेतकरी मक्याकडे वळले आहेत. मात्र 2023-24मध्ये कमी पावसामुळे ऊस आणि तांदूळ उत्पादन घसरल्याने इथेनॉलसाठी मक्याची मागणी वाढली होती, ज्यामुळे भाव 2400 ते 2500 रुपयांपर्यंत गेले होते. आता मात्र तांदूळ उत्पादन वाढले असून सरकारने 52 लाख टन तांदूळ 22 रुपये प्रति किलो दराने इथेनॉल उत्पादकांना उपलब्ध करून दिला आहे. तसेच ऊसाच्या रसापासून आणि मोलॅसिसपासून इथेनॉल निर्मितीला परवानगी दिल्याने मक्याची मागणी 30 टक्क्यांनी घसरली आहे. याशिवाय मोलॅसिस आणि ऊसापासून तयार होणाऱ्या इथेनॉलचे उत्पादन खर्च कमी असल्याने मक्यापासून तयार होणाऱ्या इथेनॉलला, ज्याचा उतारा कमी आहे, प्राधान्य मिळत नाही, ज्यामुळे बाजारभाव अस्थिर राहिले आहेत. शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी केंद्र सरकारने महाराष्ट्रात हमीभावाने मका खरेदीला मान्यता दिली असून नाफेड आणि इतर संस्थांद्वारे ही प्रक्रिया राबवली जाते. गेल्या वर्षी 129 खरेदी केंद्रांवर खरेदी झाली होती, तर यंदा सुरुवातीला 45 केंद्रांना मंजुरी मिळाली असून नोंदणी सुरू झाली आहे. प्रत्यक्ष खरेदी लवकरच सुरू होईल आणि मागणी वाढल्यास केंद्रांची संख्या 150 पर्यंत वाढू शकते. जिल्हाधिकारी अध्यक्षतेखालील समिती खरेदी केंद्रांची यादी तयार करते, जी नंतर राज्य सरकारकडे पाठवली जाते आणि मंजुरी मिळाल्यानंतर केंद्र चालू होतात. महाराष्ट्रातील प्रमुख जिल्ह्यांमध्ये जसे नागपूर, अमरावती, अकोला, बीड मका उत्पादन वाढत असल्याने केंद्रांची गरज वाढेल. हमीभावाने विक्रीसाठी शेतकऱ्यांना प्रथम ऑनलाईन नोंदणी करावी लागेल, जी https://hrgrnsshetiyojana.in किंवा नाफेडच्या ई समृद्धी पोर्टलवर म्हणजेच esamruddhi.nic.in वर करता येते. यासाठी आधार कार्ड, शेतकरी कार्ड, 7/12 उतारा, पीक नोंदणी प्रमाणपत्र आणि बायोमेट्रिक सत्यापन आवश्यक आहे. नोंदणीनंतर 14% ओलावा असलेला मका म्हणजेच क्वालिटी चेकनंतर खरेदी केंद्रावर विकला जाऊ शकतो, ज्यात जिल्हानिहाय हेक्टरी मर्यादा असू शकते, उदाहरणार्थ 5 हेक्टरपर्यंत, जी जिल्हा पातळीवर ठरवली जाते. खरेदी पारदर्शकतेने केली जाते आणि पेमेंट 7 ते 10 दिवसात बँक खात्यात जमा होतो. पुढील टप्प्यात बाजारभाव 2300 ते 2400 रुपयांपर्यंत सावरू शकतात, कारण इथेनॉल मिश्रणाचं उद्दिष्ट 20 टक्क्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी मागणी वाढू शकते.
परंतु मोठी तेजी येण्याची शक्यता कमी आहे, कारण तांदूळ आणि ऊस पर्याय उपलब्ध आहेत. शेतकऱ्यांनी हमीभाव खरेदीचा लाभ घ्यायला हवा, कारण बाजारातील घसरण कायम राहू शकते. तसेच जिल्हा कृषी विभागाशी संपर्क साधून स्थानिक अपडेट्स घ्या.